सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी सौ विशाखा अजय यवतकर, यवतमाळ, सरव्यवस्थापक, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. सर्वात आधी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य दशरथ कुळधरण अण्णासाहेब यांना माझा जय ज्योती, जय सावित्री. तसेच सावित्रीच्या तमाम लेकींना माझा स्नेहपूर्वक नमस्कार करते. आपणा सर्वांनाच माहिती आहे, अकरा एप्रिल राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्ताने मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी असलेल्या संभाजीनगर भूमीत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सन्माननीय व्यक्तींचा समताभूषण पुरस्कार सोहळा मोठ्या प्रमाणात आयोजित केलेला आहे. त्याचेच औचित्य साधून आपणास सस्नेह निमंत्रण देण्यासाठी आपणासमोर प्रस्तुत झालेली आहे. समताभूषण पुरस्कार प्राप्त सन्मानार्थी पुढीलप्रमाणे. सर्वप्रथम श्री दशरथ कुळधरण सर, संस्थापक अध्यक्ष, सावित्री शक्तीपीठ महाराष्ट्र. त्यानंतर डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, सिने निर्मात्या. त्यानंतर प्राध्यापक डॉक्टर प्रतिभाताई अहिरे, लेखिका. त्यानंतर सौ कांचन सदाशिवे, अध्यक्ष, बहुजन सामाजिक सांस्कृतिक विचारमंच. त्यानंतर प्राध्यापक श्री <clears throat> कचरू कारभारी वेळंजकर, तेली समाज कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रम अध्यक्ष माननीय श्री अतुलभाऊ मोरेश्वरजी सावे. प्रमुख पाहुणे माननीय श्री भागवतजी कराड साहेब व शिवशाहू फुले आंबेडकरी विचारांचे आपण सर्व मान्यवर व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व पत्रकारिता क्षेत्रातील सर्वच मान्यवर. आज गुरुवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक साडेनऊ वाजता, स्थळ महात्मा फुले पुतळा, औरंगपुरा, छत्रपती संभाजीनगर. विनीत महात्मा फुले समता परिषद, छत्रपती संभाजीनगर. चला तर मग, आपणा सर्वांची कार्यक्रमास उपस्थिती प्रार्थनीय आहे. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.